या ठिकाणी एक्केचाळीस दिवसाचा हा सप्ताह केला आहे. खरोखर यापूर्वी असा एवढ्या दिवसाचा सप्ताह कधी झाला नाही. या अगोदर आदरणीय आमचे जयवंत बोधले महाराज यांनी तीस दिवसाची प्रवचनमाला या ठिकाणी केली जाते. सात दिवसाचा सप्ताही त्यांचा उत्तरेश्वर मंदिरामध्ये असतो. आपणही त्या ठिकाणी आता दिनेश परदेशी साहेबांच्या माध्यमातून सात दिवसाचा सप्ताह या ठिकाणी करताय. आणि खरोखर या ठिकाणी मी भगवंताचा भक्त आहे तर आता सगळ्यांनाच माहित आहे, रोज मी माझी भगवंताच्या चरणी नतमस्तक झाल्याशिवाय माझ्या जीवनाची किंवा माझ्या कामाची सुरुवात करत नाही. माझी या ठिकाणी उपस्थितता सर्व हा वर्ग या ठिकाणी जो उपस्थित आहेत, माझ्या माता भगिनी बंधू सर्वजण, संप्रदायामध्ये आपण सगळेजण सुरुवातीपासून कीर्तनाच्या माध्यमातून किंवा प्रत्येक जो सप्ताह असतो या सगळ्याला तुमची हाजरी असते. आपण याच्यामध्ये भगवंताच्या चरणी सर्वजण या ठिकाणी आपण आपल्याला वाहून घेतो. आज खऱ्या अर्थानं बांधवांनो आपल्याला ह्या गोष्टीची फार गरज आहे. आणि निश्चितपणानं मी पाठीमागेही सांगितलं बोधले महाराजांच्या कीर्तनामध्ये, आज भालेराव महाराज आपल्या माध्यमातून सुद्धा सांगू शकतो. आमचे आदरणीय माझे गुरुवर्य गव्हाणे सर आहेत. या विषयामध्ये जर आपण सगळी आता बरीच ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी दिसतात, माता भगिनी दिसतात, पण तरुण वर्गाची जरा थोडी कमतरता मला जाणवली, परंतु त्यांनाही आपण या सप्ताहामध्ये आकर्षित करणं महाराज गरजेचं आहे. कारण आपली ही पिढी अत्यंत चांगल्या पद्धतीने भविष्यामध्ये घडावी ही या ठिकाणी सर्वांची इच्छा आहे. कारण आज या ठिकाणी महाराज मग आपण म्हणले की संत तुकाराम महाराजांचं उदाहरण दिलं, जे आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचं उदाहरण दिलं. खरोखर या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा इतिहास माझ्यासारख्या एखाद्या सामाजिक कार्यकर्त्यांनी वाचला आणि महाराजांची नेमकी या संप्रदायाबद्दल काय भूमिका होती, शंभूराजांची काय भूमिका होती, ह्या सगळ्या त्यांच्या वाचनातनं संत तुकारामांची काय भूमिका होती आणि आपलं हे हिंदवी स्वराज्य टिकलं पाहिजे आणि ह्या सर्वांची जागृती झाली पाहिजे आणि ह्या जागृतीचं महान कार्य आपण महाराज या ठिकाणी भालेराव महाराज आपण सर्वजण करतात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांना लाख लाख धन्यवाद देतो. कारण या ठिकाणी ज्यावेळेस सप्त्याचे कार्यक्रम असतात, आता पूर्वी काही मंडळी टीका करायची, ह्यांना काय काम आहे का नाही, सात सात दिवस कीर्तन करतायत अशी टीका, परंतु आज जी काही मंडळी अशी माझ्या ऐकण्यात बघण्यात होती ती सुद्धा हातामध्ये टाळ घेऊन या ठिकाणी भजन करताना दिसते, ह्याचा मनापासून आनंद या ठिकाणी होतो.
कारण मी उगाच म्हणत नाही की मी महाराज आपल्याला पण वाटतंय किंवा बोधले महाराजांना पण वाटतंय. एकदा बोधले महाराज तर म्हणले, भाऊ तुम्ही इकडे आल्यावर आमची पंचायत होईल. तसं काय होणार नाही महाराज, कारण विशिष्ट वयामध्ये आल्यानंतर किंवा आपण साठीच्या आसपास आल्यानंतर निश्चितपणानं सगळ्यात महत्वाचा आश्रय तो भगवंताच्या चरणी आश्रय घ्यावा, असं एक मत आता माझं पण चोपन्न वय झालेलं आहे. मलाही अत्यंत लहान वयापासून माझ्या जीवनामध्ये मी फार मोठा संघर्ष केला. वर्गात चौथीपासून मॉनिटर, दहावीपर्यंत मॉनिटर, अकरावी बारावीला जी एस, अख्खा आयुष्य माझं राजकारणाच्या कटकटीत गेलेलं आहे. आणि रोज उठून कटकटी आणि रात्रीचा दिवस करून रात्रीचा दिवस करून काम करायचं. आणि हे काम करत असताना मला सगळ्यात महत्वाचं शांततामय माझ्या डोक्याला जी वाटतं ती कीर्तन आणि प्रवचन महाराज. ह्याच्यामध्ये मी आता तुम तुम्हाला वाटलं असेल की मी निघून गेलो, मी कल कडेला बसून कार्य कीर्तन ऐकणार होतो. आणि बऱ्याच कार्यक्रमामध्ये मी जातो, त्याचं खरोखर कारण आहे. माझ्या बंधू भगिनीला मी सांगू इच्छितो, सगळं विसरून जाते माणूस, काय सुद्धा डोक्यात राहत नाही. सगळं मन आपलं प्रसन्न होतंय, भगवंताच्या चरणी आपल्याला सेवा करण्याची संधी मिळते. आणि मी खरंच महाराज, मी इतर राजकारणासारखं काय आश्वासन देत नाही किंवा बंडल मारत नाही. माझं नक्कीच ह्या संप्रदायामध्ये आगमन होणार आहे, त्याच्याबद्दल तुम्ही निश्चित राहा. कारण मी बऱ्याच दिवसापासून बघतोय की मी तिकडून सुट्टी घेऊन इकडे यायचा विचार करतोय, पण काय अडचणी आहेत मला, काही जण सुट्टीच घेऊन देत नाही. कारण या ठिकाणी भगवद्गीतेमध्ये सुद्धा श्रीकृष्णाने म्हणलेलं आहे की कोणी कोणी जे आगाऊपणा करतंय त्याला नीट कर आणि परत बघू. त्यामुळे माझ्याकडे ड्युटी अशी आली की ज्या बार्शीचं काही जणांनी नुकसान केलं होतं त्यांना नीट करण्याच्या नादात मी तिकडे अडकून बसलो, नाहीतर लय लवकर मी इकडे आलो असतो. आणि खरोखर मी गव्हाणे सर, मी हात जोडून जोडून सांगितलं की मला खवळू नका, बार्शीला खवळू नका, चांगलं काम होऊ द्या, बार्शी सुफलाम सुफलाम होऊ द्या, प्रचंड पाणी येऊ द्या बार्शीमध्ये, शेतकऱ्याच्या शेताला पाणी मिळू द्या, या ठिकाणी प्रसन्नता वाढू द्या, व्यापार वाढू द्या, शिक्षण वाढू द्या, सगळे आनंदानं जीवन जगू द्या, अशी माझी लहानपणापासूनची भावना आहे. आणि या ठिकाणी सगळ्याच माझ्या वारकरी संप्रदायातल्या मंडळीला मी काही गोष्टी सांगणं सुद्धा गरजेचं आहे, कारण तुम्ही म्हणसाल की आम्ही निवडलेला आमचा आमदार नेमकं काय करतोय. कारण या ठिकाणी मी सांगू इच्छितो की खरोखर भगवंताची बांधवांनो एवढी कृपादृष्टी आहे की मी रोज येतो आणि माझ्यासारख्या एका भक्ताला फार मोठे साक्षात्कार इथं घडलेले. मी उगाच कुणीतरी कुठं डोकं टेकवत नसतं, मी माझं स्वतःचं उदाहरण सांगतो. मी असेल, आमचे सगळे भावंड असतील, मुलं असतील, रोज आम्ही नतमस्तक होतो. आणि ही जी ऊर्जा आहे इतकी मोठी ऊर्जा आहे की आपलं मूळ दशावताराच्या अगोदरचा मूळ विष्णूचा अवतार या ठिकाणी बांधतो. आपण थोडं पाठीमागं राहिलो आपल्या देवाची प्रसिद्धी किंवा आपला देव नेमका कोण आहे काय आहे सांगण्यामध्ये आपण बार्शीकर थोडं पाठीमागं पडलो. कारण पंढरपूरला आपण एकादशी करतो, द्वादशीला या ठिकाणी द्वादशी करतो. मराठवाड्यातले सगळे वारकरी या ठिकाणी थांबतात, विठ्ठलाचं दर्शन घेतात, विठ्ठलाचं दर्शन घेऊन जाताना परत या ठिकाणी जातात. आणि ह्या गोष्टी सातत्याने मी भगवंताचं रोज दर्शन घेताना सातत्यानं बघत असताना पूर्वी ज्यावेळेस भगवंताच्या आशीर्वादानं नगरपालिकेची सत्ता माझ्याकडे आली तेव्हाही ठराव केले, सगळं तीर्थक्षेत्र हे परिसर सुंदर करावा असं स्वप्न पाहिलं, परंतु केलं आणि दुर्दैवानं काय माझ्याकडनं मी कमी पडलो असेल कुठल्या तरी बाबतीमध्ये, मला सत्तेपासून बाहेर राहावं लागलं. परंतु ज्यावेळेस पुन्हा एकदा भगवंताच्या आशीर्वादानं नगरपालिका आली, आमदारही झालो, आमदार झालो सत्ता नव्हती, पण मी साकडं घातलं तेव्हा असं कसं झालं, मला तुझी सेवा करायची. फडणवीस साहेबाला मी खरोखर इथं घेऊन आलो, साहेब तुम्ही इथं या, इथं आल्याशिवाय काही घडणार नाही, शेवटी करता करिता हाच आहे. आणि प्रामाणिकपणानं सांगतो सर, फडणवीस साहेबांनी इथं डोकं टेकवलं, सगळ्या घटनाक्रम तिकडे बदललं. आणि ज्या बार्शीचं स्वप्न मी घेऊन साकारत होतो की रोज दोघं मला साकडं घालायचं की तेव्हा माझ्या बार्शीचं चांगलं कर, आज मला मनापासून आनंद होतोय की येणाऱ्या एक वर्षाच्या आत बांधवांनो पन्नास हजार एकर जमीन आपल्या शेतकऱ्यांची भिजते, ते पाणी सगळ्या शेतकऱ्यांच्या शेतात जाणार. आणि नव्यानं आणखीन तीन साडेतीन वर्षामध्ये सर आणखीन पन्नास हजार एकर जमीन भिजणार आहे. ह्याच्यापेक्षा भाग्य काय मला सांग. एवढी जर शेतकऱ्याची जमीन भिजली तर आर्थिक उलाढाल वाढेल, व्यापारपेठ तर चांगली आहे, आणखीन मोठी व्यापारपेठ होणार आहे, वैद्यकीय सेवा मोठी आहे, शिक्षणाची सेवा जगदाळे मामांच्या आशीर्वादानं चांगले, भाऊसाहेब झाडबोके होते, काकासाहेब सुलाके होते, बारबुले अण्णा, सगळ्यांनी शिक्षणा क्षेत्रात केलं. आणि माझ्याकडे काय थोडीफार जी सेवा राहिली होती ती मी प्रामाणिकपणाने या तालुक्याची करतोय. आणि त्याचाच भाग म्हणून आज आपल्या भगवंताचा तीर्थक्षेत्र आराखडा सुद्धा सर तीनशे ऐंशी कोटी रुपयाच्या प्रस्तावाला मान्यता घेऊन आपण शासन दरबारी पाठवलाय. मला खात्री आहे की माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब लवकरच याला मान्यता शासन दरबारी देतील. आणि इकडे भक्त निवास, मी मगाच म्हणलं की वारकरी जाताना त्यांची थांबण्याची अडचण होते, सगळ्या सुखसोयी उपयुक्त या परिसरामध्ये भक्त निवास होतील, राहण्याची सोय होईल वारकऱ्यांचं सगळं. आता काही इथं आंघोळीची आणि शौचालय मुताऱ्याची सुद्धा अडचण होती, त्या सुद्धा अडचणी सगळ्या सोडवल्या आपण. आणि हा सगळा परिसर मी भगवान ट्रस्टीचे सगळे विश्वस्त त्यांच्याबरोबर सातत्याने काम करत असताना आतलं सगळं प्रसन्नता, हे सगळं चित्र आपण या मंदिराचं पण बदलतोय, आसपासचं पण बदलतोय. अशा रीतीनं माझ्यासारख्या भक्ताला मी मगाच सांगितलं की मी इथं डोकं टेकवतो, सगळी प्रेरणा आणि शक्ती मला इथं भगवंतामुळे मिळते. आणि मी खरं सांगतो तुम्हाला, मी मरताना सुद्धा चारदा वाचलो ती भगवंताची कृपा, जेलमध्ये मी जाताना वाचलो भगवंताची कृपा. नाना सुरवशी त्याला साक्षीदार आहेत.
मी निकाल होता माझा केसचा सर, मी दंडवत घातला, नाना म्हणले काय काळजी करू नका, भगवंत तुझ्या पाठीवर आहे. आणि येताना परत मी निकाल लागला इथं आलो, नाहीतर देव पाण्यात घालून बसले ते काय काय झालं. म्हणजे सांगायचं तात्पर्य की माझ्यासारख्या भक्ताला सुद्धा इथं देवानं कधीच अडचण येऊन दिली नाही. आणि माझी सगळ्याला नम्रतेची विनंती की आपण दश अवताराच्या अगोदरचा आपला मूळ अवतार आहे, ह्या अवताराला काही बार्शीकर विसरले होते, परंतु माझी सगळ्यांना या ठिकाणी भगवंताच्या चरणी मी सगळ्यांना प्रार्थना करतो, सगळ्यांनी नित्यनियम रोज दर्शनासाठी यावं, भगवंताची सेवा करावी. आणि निश्चितपणानं मी सुद्धा लवकरात लवकर तिकडल्या कटकटी कमी झाल्या की मी आपला देवळामध्ये माझा कार्यक्रम त्याच प्रमाणामध्ये चालणार आहे. अशा रीतीनं या ठिकाणी आदरणीय भालेराव महाराज, तुम्ही एक्केचाळीस दिवसाचा जो सप्ताह या ठिकाणी केला आणि तुम्हाला सगळ्यांनी साथ दिली, त्या सगळ्यांचं धन्यवाद मानतो, आपलंही धन्यवाद मानतो. पुढेही अशी आपण सेवा करावी. तुम्हाला ह्याच्यामध्ये काही त्रास झालेला असेल तर माझी येऊन भेट घ्या, काय अडचणी असल्या तर मी दूर करतो. आणि भविष्यात पण काय मदत लागली तुम्ही आपण म्हणले की वारकऱ्याला राजसत्ता लागते, शंभर टक्क्यानं शंभर टक्के त्याच्या कृपेनंच माझ्याकडे राजसत्ता आहे आणि त्या देवाकरता माझी काही करायची तयारी आहे, त्यामुळे कुणी काळजी करू नका. एवढा अभिवचन देऊन माझे दोन शब्द संपवतो.